नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी डॉक्टर विशाल खडसे, Leelamadhav medical guidance centre. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, काल मेरिट लिस्ट, सिलेक्शन लिस्ट ही पहिल्या राऊंडची एम बी बी एस आणि B D S round, M B B S आणि बी डी एस कोर्सेससाठी जॉईन झाले म्हणजे लागलेली आहेत. तर त्याबद्दलच बरेच विद्यार्थी आणि पालकांचे एवढे कॉल आले की सर, आम्हाला सेकंड राऊंडला किती मार्कांनी कट ऑफ कमी होईल, सेकंड राऊंडला कोणत्या कॉलेजला सीट मिळेल आणि काय होईल, तर यावर सविस्तर आपण विश्लेषण एक्सप्लेन करणार आहोत. बरोबर आहे. हे बघा, आता category cut category wise cut off हे सर्वांनाच माहिती आहे की काय आहे आणि किती आहे, कोणत्या कॅटेगरीला कुठे ऍडमिशन कोणत्या कॉलेजला मिळालं आहे. बरोबर आहे. आता आपण बघूयात की सेकंड राऊंडला किती मार्कनी कट ऑफ कमी होईल, सेमीचा किती होईल आणि गव्हर्नमेंटचा किती होईल, तर यावर आपण सविस्तर चर्चा करू. त्यावर आपण एकदम विश्लेषण केलेलं आहे. ओके, तर याच्यावर आता फर्स्ट याला आपण बघूयात की तुमचा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे आहे, तर गव्हर्नमेंटचा सेकंड राऊंडला कॅटेगरी वाईज कट ऑफ किती राहील, म्हणजे किती मार्कांनी कट ऑफ मार्क्स किती मार्कांनी कमी होईल. बरोबर आहे. आता ओपनचा जर विचार केला आपण तर ओपनला पाचशे नऊला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. बरोबर आहे. तर आता सेकंडचा विचार केला तर माझ्या पाच वर्षातल्या अनुभवानुसार एक हे बघा, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा पालकांचा गैरसमज असतो, एक तर तीस चाळीस मार्क दहा वीस मार्कांनी कट ऑफ कमी होतो का, तर तसं होत नाही. मोजून चार ते पाच मार्क्सनी हा कट ऑफ कमी होत असतो. तर आता सेकंड राऊंडला ओपन कॅटेगरीला आता पाचशे नऊ आहेत, पाचशे नऊला सीट अलॉट झालेली आहे फर्स्ट राऊंडला. तर सेकंड राऊंडला एक तुम्हाला पाचशे चार पर्यंत सीट ही अलॉट होऊ शकते. ओके, मॅक्झिमम एक दोन एखाद्या मार्काचा मायनस प्लस होऊ शकते, पण त्यापेक्षा जास्त नाही. ओके, तर आता दुसरा विचार आपण केला तर एस सी कॅटेगरी आहे. एस सी कॅटेगरीला सीट अलॉट झालेली आहे चारशे बत्तीसला. बरोबर आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे call, sir S C S टीला फार मेरिट मेरिट कमी जातं, एन टी बीचं मेरिट कमी जातं. आता कॅटेगरी वाईज सर्व मेरिट आहे, त्याच्यानुसार सर्व गोष्टी जात असतात. आता याच्यासुद्धा चारशे बत्तीसला म्हटलं तर एक एस सी एस टीमध्ये थोडंसं कॉम्पिटिशन स्लाइटली थोडंसं कमी असतं, तर त्याच्यामध्ये एस सीचा एक कमीत कमी पाच ते सहा मार्कांनी अदर कॅटेगरीपेक्षा एक ते दोन मार्कांनी कट ऑफ हा कमी होत असतो. ओके, आता चारशे बत्तीसला सीट गव्हर्नमेंटची अलॉट झाली, एक पाच मार्कांनी जरी आपण विचार पाच मार्कांनी म्हटलं किंवा सहा मार्कांनी जरी म्हटलं तरी सुद्धा एक त्यांना चारशे सत्तावीस चारशे अठ्ठावीस पर्यंत सीट अलॉट व्हायला पाहिजे. ओके, एक चारशे सव्वीस चारशे सत्तावीस पर्यंत सीट अलॉट व्हायला पाहिजे सेकंड राऊंडला. आता एस टी कॅटेगरीचा जर विचार केला आपण तर एस टी कॅटेगरीला तीनशे त्रेचाळीस तीनशे त्रेचाळीसला सुद्धा सीट अलॉट झालेली आहे. तर एस टीचा सुद्धा एस सी आणि एस टीचे कम्पॅरिझन थोडंसं म्हणजे मायनस प्लस आहे, थोडं एस सी एस टीपेक्षा एस सीचा थोडा हाय कट ऑफ असतो, तरी सुद्धा त्यांचं सुद्धा मेरिट मेरिट कमी जातं, एक सात ते आठ मार्कांनी सुद्धा त्यांचं जाऊ शकतं. ओके, कोणतं एस टी कॅटेगरी, बरोबर आहे. तर आता विजे कॅटेगरीचं काय आहे, विजेला तीन चारशे ऐंशीला सीट अलॉट झाली, विजेचं सुद्धा एक चार ते पाच मार्कांनी कमी होतं, तर त्याला एक समथिंग चारशे पंच्याहत्तर चारशे शहात्तरच्या आसपास त्यांचं मेरिट सेकंड राऊंडला येईल. आता एन टी बीचं कसं, एन टी बी आणि एस सी कॅटेगरीमध्ये एवढा फरक नसतो, त्याच्यात एक थोडंसं स्लाइटली थोडासा हाय जातो एन टी बी कॅटेगरीचा, नाही तर एस सी आणि एस टीचा थोडा, एस सी आणि एन टी बीचा थोडाफार बरोबरच असतो. आता एन टी बीला चारशे पन्नासला सीट गव्हर्नमेंटची अलॉट झालेली आहे, तर एन टी बीला सुद्धा एक पाच ते सहा मार्कांनी जरी कट ऑफ जरी कमी झाला ना तरी सुद्धा चारशे बेचाळीस चारशे त्रेचाळीस पर्यंत सीट सेकंड राऊंडला अलॉट व्हायला पाहिजे. आता N T C, N T C म्हणजे काय, एन टी बी पेक्षा थोडासा हायली जातो कट ऑफ, कारण काय एन टी सी मध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन आहे. आता एन टी सीचा विचार केला तर फर्स्ट राऊंडला फाय झिरो टू पाचशे दोनला सीट अलॉट झाली, एक पाच मार्कांनी पाच ते सहा मार्कांनी जरी कमी झाला तरी सुद्धा एक समथिंग चारशे सत्त्याण्णव पर्यंत सीट मिळायला पाहिजे एन टी सी कॅटेगरीला, बरोबर आहे, गव्हर्नमेंटसाठी बोलतो मी. आता एन टी डी कसं आहे, एन टी डी आणि ओपनमध्ये एवढा काही फरक नसतो, एक थोडासा एखाद्या दोन मार्काचा फरक असतो, कारण एन टी डी मध्ये सुद्धा जास्त कट ऑफ जात असतो. आता एन टी डीचा विचार केला आपण तर एन टी डी मध्ये पाचशे आठ पाचशे आठला फर्स्टला तुम्हाला सीट अलॉट झालेली गव्हर्नमेंटला, तरी एक चार ते पाच मार्कांनी जर विचार केला पाचशे दोन पाचशे तीन पर्यंत तुम्हाला सीट अलॉट व्हायला पाहिजे सेकंड राऊंडला. ओके, या याच्यामध्ये कशामध्ये एन टी डी कॅटेगरी. आता ओबीसी आणि एस सी बी साठी काय आहे, पाचशे पाचला फर्स्टला सीट अलॉट झालेली आहे फर्स्ट राऊंडला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, तर एक पाच मार्कांनी कमी जर म्हटलं तर पाचशेला तुम्हाला ही गव्हर्नमेंटची सीट मिळू शकते. ओके, तर आता एस सी बी सी कॅटेगरीबद्दल जर विचार केला त्याच्यामध्ये सुद्धा open open E W S आणि ओबीसीचा समथिंग एक दोन मार्काचा डिफरन्स पडतो. एस ई बी सी कॅटेगरीचा सुद्धा पाचशे चार फर्स्ट राऊंडला कट ऑफ लागलेला आहे, तर एक चार ते पाच मार्कांनी जर म्हटलं तर एक चारशे अठ्ठ्याण्णव ते चारशे नव्याण्णवला सीट अलॉट होऊ शकते सेकंडला. ओके, आता ईडब्ल्यूचा विचार केला गव्हर्नमेंटचा तर ईडब्ल्यूचा गव्हर्नमेंटचा जो आहे तो चारशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत आलेला आहे. ओके, तर चारशे अठ्ठ्याऐंशी विचार केला पाच मार्कांनी जरी हे केला, ओके, कारण की आता त्यांना सेपरेट रिझर्वेशन दिलंय दहा पर्सेंट, तर त्याच्यामुळे मेरिट जे आहे थोडंसं स्लाइटली कमी होईल. एक पाच मार्कांनी जर विचार केला तर पाच मार्कांनी जरी म्हटलं तरी सुद्धा चारशे पंच्याहत्तरला सेकंड राऊंडला सीट अलॉट व्हायला पाहिजे. हे जे आहे हे आपण सांगितलं आहे गव्हर्नमेंट कॉलेज बद्दल. आता आपण बोलणार आहोत सेमी गव्हर्नमेंट. सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट कॉलेज. ओके, प्रायव्हेटमध्ये ते कॉलेज प्रायव्हेटच असतात, पण तुमचं राऊंड थ्रू ॲडमिशन होते, C E T cell through admission होते, म्हणून त्याला ह्या पण सेमी गव्हर्नमेंट म्हटलं जातं. आता त्याच्यात सुद्धा ओपन कॅटेगरीचं सेम आहे. ओपन कॅटेगरीला सेमीला सीट मिळालेली आहे चारशे एकोणऐंशी. ओके, चारशे एकोणऐंशी जसं मी आधी तुम्हाला सांगितलंय त्याच्यामध्ये कमीत कमी चार ते पाच मार्क्स जे आहेत ते मायनस करा आणि तुम्हाला सेकंड राऊंडला शंभर टक्के सीट अलॉट होईल. आता एस सीचं काय आहे, फर्स्ट मिळालेली आहे चारशे बावीस.
ओके, सेमीला. तर आता याच्यामध्ये सुद्धा चार येत नाही, एस सी कॅटेगरी असेल तर सहा ते सात मार्क्स याचे तुमचे मायनस होतील. ओके, एस टी कॅटेगरी असेल तर सेम सहा ते सात मार्क्स तुम्हाला हे होईल. त्याच्यात तीनशे एकोणतीसला से मिळालेला आहे सेमी गव्हर्नमेंट एस टी कॅटेगरीला. व्हीजेला मिळालेला आहे चारशे त्रेसष्ट फर्स्ट राऊंडला ग सेमी गव्हर्नमेंट. त्याच्यात सुद्धा तुम्ही एक चार ते पाच मार्क्स मायनस करून तुमचा अनालायसिस करू शकता सेकंड राऊंडला किती कट ऑफ तुमचा असू शकतो. आता एन टी बी कॅटेगरीचा विचार केला तरी चारशे सदोतीसला त्यांना सीट अलॉट झालाय सेमी गव्हर्नमेंटला. यांचं सुद्धा एक एस सी एस टीपेक्षा थोडंसं एक एक दोन मार्कांनी कट ऑफ हा थोडा हायच जातो, तरी सुद्धा एन टी बीला एक चारशे सदोतीस आहे. एक पाच ते एक चार ते पाच मार्कांनी जरी विचार केला आपण मायनस केला तरी तुम्हाला तुमची शीट मिळेल. ज्या विद्यार्थ्यांना शीट मिळालेली नाही एवढं मायनस करू शकता. एन टी सी कॅटेगरीला सुद्धा चारशे एकोणऐंशीला शीट अलॉट झाली, यामध्ये सुद्धा तुम्ही एक चार ते पाच मार्क्स मायनस करून तुमचं अनालायसिस करू शकता सेकंडला तुम्हाला मिळाला आहे की नाही. आता एन टी डी बद्दल सुद्धा विचार केला आपण तर चारशे अठ्याहत्तरला एन टी डीला सीट अलॉट झाली सेमी गव्हर्नमेंट. सेकंडला तुम्हाला चार ते पाच मार्क्स तुम्ही मायनस करा, त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल. ओबीसी आणि एसीबीसी साठी एसीबी साठी एस बी सी साठी सुद्धा चारशे अठ्याहत्तरला सीट अलॉट झालेली आहे सेमीला, ती सुद्धा तुम्हाला एक चार ते पाच मार्क्स मायनस करा सेकंडला, ती तुम्हाला होऊ शकते. कारण हा जो माझा पाच ते सहा चार ते पाच वर्षाचा अनुभव आहे त्या अनुभवानुसारच मी सांगतोय. लोकांचा जो गैरसमज असतो जो वीस पंचवीस मार्क्सनी गव्हर्नमेंटचा कट ऑफ कमी होतो, एवढं होत नसतं. फक्त काही जे एम्सला विद्यार्थी जाणार आहेत ते विद्यार्थी इकडं चांगल्या स्कोरवाले त्यांनी इथं शीट जागा राखून ठेवलेली असते, त्याच्यामुळं शीट ब्लॉक होते आणि ते सेकंडला जेव्हा एम्सचा राऊंड लागतो तेव्हा शीट खाली होते, त्याच्यामुळे जो कट ऑफ आहे तो स्लाइटली थोडासा गव्हर्नमेंटचा आणि सेमीचा थोडासा कमी होत असतो. ओके, तर plus A C B O B C आणि एस बी सीचा मी सांगितलं चारशे अठ्याहत्तरला जे आहे ते मायनस करा आणि एस सी बी सीचा सुद्धा चारशे सत्याहत्तर जो आहे तर त्यामधले सुद्धा तुम्ही चार ते पाच मार्क्स मायनस करा सेमी गव्हर्नमेंटसाठी, तर त्याच्यामध्ये तुम्हाला शीट ही शंभर टक्के मिळेल. आता सेमी आणि प्रा सेमी आणि गव्हर्नमेंटचा ओव्हरऑल विचार केला आपण तर एक आठ ते नऊ मार्कांनी कट ऑफ कमी होईल. ओके, फॉर एक्झाम्पल जर एखाद्या विद्यार्थ्याला आता चारशे एकाहत्तर मार्क्स आहेत, ओके, तो एन टी सी कॅटेगरीमधला आहे, तर चारशे एकाहत्तर मार्क्स आहेत आणि त्याचा जो काही मार्क्स आहे तो चारशे एकाहत्तर आहे, सीट अलॉट झाले आहे एन टी सीला सेमी गव्हर्नमेंटसाठी चारशे एकोणऐंशी, तर त्याला सेकंड राऊंडला ॲडमिशन मिळेल का? तर हो, हंड्रेड पर्सेंट मिळेल. कारण एक चार ते पाच मार्क्सने आपण मायनस जर केला से याचा गव्हर्नमेंटचा तर तुम्हाला मिळेल आणि त्याच्यामध्ये सेमीचा चार ते पाच मायनस, त्याला आठ मार्क्सचा डिफरंट पडतो, एक नऊ ते दहा मार्क्सने सेकंडला कट ऑफ कमी होऊन त्याला शीट ही मिळू शकते. ओके, हे जे मी सांगितलंय, अनालायसिस वगैरे सर्व करून सांगितलंय, याच्यामध्ये एखाद्या मार्क्सचा एखादा जो मार्क्स आहे त्याचा वर खाली होऊ शकतो टेंटेटिव्हली. कारण काही पॅरेंट्स असतील, काही विद्यार्थी असतील, सर मग असं कसं अनालायसिस करू शकता तुम्ही, असं कसं सांगू शकता? तर हे जे आहे हे सर्व प्रॉपरच आहे. फक्त एक जे अनुभवानुसार आणि सर्व अनालायसिस करून हे चार ते पाच मार्क्सचा डिफरन्स पडू शकतो. जे काही मी सांगितलं आहे त्यावेळी सर्व गोष्टी ह्या आतापर्यंत प्रॉपर झालेल्या आहेत. ओके, जर ह्या सर्व तुम्हाला याच्यावर अंदाजा येणार आहे की तुम्हाला शीट आता मार्क्स किती आहे, तुम्हाला मिळाली आणि मिळणार आहे की नाही आणि किती मार्क्सनी कट ऑफ कमी होऊ शकतो. तरी आधी सेकंडला जरी मिळाली नाही तरी घाबरून जाण्याचे कारण नाही आहे, कारण की परत कट ऑफ हा कमी होत होत असतो. हा खरंच जर व्हिडिओ हा सर्वात महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.